आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून तेरा मिनिटांच्या सुमारास अग्निशमन दल नियंत्रण कक्षात मुकुंदनगर महाराष्ट्रीय मंडळाचे केशव व्यंकटेश चाफेकर क्रीडागृहात आग लागल्याची वर्दी मिळताच अग्निशमन मुख्यालयातून एक फायर गाडी व एक वॉटर टँकर तसेच गंगाधाम अग्निशमन केंद्र येथील एक अग्निशमन वाहक रवाना करण्यात आले होते. दलाची मदत पोहोचताच जवानांनी पाहिले की सदर घटनास्थळी केशव व्यंकटेश चाफेकर क्रीडागृहात खेळाचे साहित्य ठेवलेल्या ठिकाणी आग लागली व धूर मोठ्या प्रमाणात झालाय. त्याचवेळी तातडीने आगीवर पाण्याचा मारा सुरू करत आग सुमारे पंधरा मिनिटात पूर्ण विझवली. तसेच तिथे खेळासाठी आलेले खेळाडू व शिक्षक यांच्याशी संवाद साधत सर्वजण सुरक्षित असल्याची खात्री केली. याचवेळी उपस्थित खेळाडू, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी अग्निशमन दलाच्या जवानांची कर्तव्य तत्परता व कामकाज पाहून त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांचे आभार मानले. या आगीमध्ये खेळासाठी असणारे साहित्य जसे की गाद्या, फोम, इलेक्ट्रिक वायर, संगणक, सीसीटीव्ही व कार्यालयातील इतर वस्तूंचेही नुकसान झालंय. तिथेच असणारे जिम्नॅस्टिकचे साहित्यही जळाले होते. आग इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची शक्यता असून या घटनेत कोणीही जखमी नाहीये.